हा आठवडा तुळ राशीसाठी समतोल, नाती आणि निर्णायक बदलांचा आहे. शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे सौंदर्य, कला, नातेसंबंध आणि व्यवहारात सौम्यता राहील. मात्र निर्णय घेताना भावनांपेक्षा विवेक वापरणे आवश्यक आहे. शुक्र बलवान असून प्रेम, सौख्य व आकर्षण वाढवणार आहे. बुधाची उत्तम साथ लाभल्यामुळे संवाद कौशल्यामध्ये तुम्ही प्रभावी असे वक्ते ठराल. चंद्र संक्रमणामुळे भावनिक चढउतार होईल. ह्या आठवड्यामध्ये तुम्ही विवेकाचा बॅलन्स राखलात तर ग्रह अनुकूल फलप्राप्ती करून देतील. नोकरीच्या दृष्टीने ह्या आठवड्यामध्ये नवीन संधीचे संकेत आहेत. ऑफिसमध्ये जबाबदाऱ्या वाढणार असल्या तरी कायदा, कला, मीडिया व डिझाईन क्षेत्रातील जातकांना विशेष लाभ मिळतील. वरिष्ठांकडून कौतुक होईल. नोकरी बदलाचा विचार असल्यास योग्य आठवडा आहे. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि वरिष्ठांचा सल्ला जरूर ऐका. व्यवसायात भागीदारीवर विशेष भर द्या. नव्या करारातून लाभ होईल. सौंदर्य, फॅशन, सल्ला, सेवा क्षेत्र चांगले लाभदायक परिणाम प्राप्त करून देईल. गुंतवणुकीपूर्वी कागदपत्रांची योग्य छाननी करा. भावनिक निर्णय टाळा आणि तोल साधूनच पुढे जा. म्हणजे स्वतःचे निर्णय बॅलन्स ठेवण्यामध्ये तुम्ही लक्ष केंद्रित करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सर्जनशीलतेचा काळ असून कला, लेखन, डिझाईनमध्ये योग्य प्रगती साधाल. स्पर्धा परीक्षेत आत्मविश्वास वाढेल. वेळेचे योग्य नियोजन आवश्यक असून आत्मविश्वास हाच तुमच्या यशाचा विशेष मंत्र ठरणार आहे. प्रेम, वैवाहिक जीवन व कौटुंबिक जीवनामध्ये नातेसंबंधात गोडवा वाढेल. जोडीदाराशी जवळीक साधाल. अविवाहितांसाठी नवीन ओळखी निर्माण होतील. कौटुंबिक वातावरण शांततेचे राहील. छोट्या गोष्टींवरून शक्यतो वादविवाद टाळा. संवादाने सर्व प्रश्न सुटतील. आर्थिकदृष्ट्या आठवडा संतुलित असून उत्पन्न स्थिर राहील. खर्च सौंदर्य किंवा घरावर करण्याची शक्यता आहे. लक्झरियस वस्तू खरेदी करण्याची शक्यता आहे. बचतीकडे दुर्लक्ष करू नका. गरज आणि आवश्यकता ह्याचा योग्य तो साकल्याने विचार करून त्याप्रमाणेच खरेदीकडे लक्ष द्या. आरोग्यदृष्ट्या तुळ राशीच्या जातकांना हा आठवडा मध्यम ते चांगल्या स्वरूपाचा असून मानसिक ताण जाणवू शकतो. योग व ध्यान ह्याचा उपयुक्त वापर करा. झोपेची योग्य ती काळजी घ्या. मन शांत ठेवल्यास शरीर देखील निरोगी राहण्यास मदत होईल. तुळ राशीसाठी या आठवड्याचा ShubhAnk आहे 6 व 9. ShubhRang आहे गुलाबी व पांढरा. ShubhWar आहे शुक्रवार. शुभ दिनांक आहे 2 व 6 फेब्रुवारी. व तुळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी श्री महालक्ष्मीची पंचोपचार पूजा करा आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा 16 वेळेला जप करा व पांढऱ्या वस्तू जसे की दूध, साखर, तांदूळ इत्यादीचे यथाशक्ती दान करा. यामुळे प्रेमात स्थिरता येईल, आर्थिक समृद्धी येईल आणि मानसिक शांती लाभेल.